LPG gas cylinder वापरणाऱ्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही तुमच्या घरात LPG gas cylinder वापरत असाल, तर आजपासून काही नियमांमध्ये बदल करण्यात येत आहेत. काही लोकांची सबसिडी बंद होणार असून तर काही लोकांना गॅस सिलेंडर मोठ्या सवलतीत मिळणार आहे. हे नवीन बदल तुमच्यासाठी कसे फायदेशीर ठरतील, ह्याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, 1 जानेवारीपासून LPG gas cylinder खरेदीसाठी काही नियम लागू होत आहेत. सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत दर सिलेंडरवर 300ची सवलत दिलेली आहे आणि ह्याचा निर्णय घेतलेला आहे. याशिवाय सर्वसामान्य नागरिकांनासुद्धा 300ची विशेष सवलत मिळणार असल्याचं असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता गॅस सिलेंडर फक्त 500 रुपयेमध्ये मिळणार आणि या निर्णयामुळे घरगुती गॅसची वापर आणि वाढती किंमत सामान्य नागरिकांच्या आवाक्यात येईल. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून सर्वसामान्य जनतेसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. LPG gas cylinder आता 813च्या किमतीऐवजी ते आता फक्त 500मध्ये उपलब्ध होणार. उज्ज्वला योजनेचे लाभार्थी यांना विशेष फायदा होणार आहे आणि ह्यामुळे महिलांना स्वयंपाकासाठी होणाऱ्या खर्चात मोठी बचत होईल आणि थोडासा दिलासाही मिळेल.